काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
विशेषतः आपण जर बघितलं तर अशा ठिकाणी आज तुमच्या बैठका होती, त्या ठिकाणी तुमचे पूर्वीचे सहकारी आमदार होते, आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आजच्या ह्याच्यात शिवडी, विक्रोळी आणि वरळी हे तीनही मतदारसंघ तुमच्या दृष्टीने किती महत्त्वाचे आहेत?
आज तुम्ही जर पाहिलं की शिवडी आहे, भायखळा आहे, वरळी आहे, विक्रोळी, भांडूप या 5 विधानसभेमध्ये बैठका होणार. 2 विधानसभेमध्ये बैठका झाल्या. काल मालाड वेस्ट, मागाठाणे, त्याचबरोबर जोगेश्वरी, दिंडोशी आणि अंधेरी पूर्व या विधानसभेवरती बैठका झाल्या आणि प्रत्येक कार्यकर्त्याशी इथे बोलणं होतं. तिकडच्या काय समस्या आहेत, त्या विधानसभेच्या लोकांच्या काय समस्या आहेत. आज जर आपण पाहिलं की मुंबईमध्ये सगळ्यात जास्त प्रश्न आहे रिडेव्हलपमेंटचा, SRAचा, म्हाडाच्या इमारतींचा, सेसच्या इमारतींचा. तर हे सगळे विषय कशा प्रकारे मार्गी लागतील आणि त्याला सुरुवात देखील झालेली आहे. रमाबाई नगर जो सगळ्यात मोठा SRAचा विषय होता, गेले अनेक वर्ष प्रकल्प प्रलंबित होता, त्याला सरकारने, माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, SRA आणि MMRDA यांनी एकत्रित येऊन त्या सगळ्या घरांची जबाबदारी घेतली, लोकांना भाडं देखील दिलं 6-6 महिन्याचं आणि त्याचबरोबर लोकांना आपल्या हक्काचं घर जे गेले अनेक वर्ष प्रलंबित होतं हे घरं देण्याचं काम देखील येणाऱ्या काही वर्षात हे MMRDच्या माध्यमाने म्हणजे सरकारच्या माध्यमाने. जोपर्यंत आतापर्यंत सगळ्या काही गोष्टी ज्या होत्या बिल्डरवरती डिपेंडंट होत्या, बिल्डरला बाजूला करून सरकार स्वतःनी जी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली, म्हणजे जो मराठी माणूस, जो मुंबईकर घर सोडून मुंबईच्या बाहेर गेला त्याला परत मुंबईमध्ये आणण्यासाठी हा उपक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केला आणि त्याला यश देखील आलं. आज रमाबाई नगरमधील हजारो कुटुंबांना त्यांचं हक्काचं घर मिळणार आहे. तसाच प्रॉब्लेम जो आहे हा वरळी असेल, शिवडी असेल, भायखळा असेल, हा सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी आहे. इथे म्हाडाच्या इमारती ज्या आहेत त्यांचा रिपेअरिंगचा विषय आहे, त्याचबरोबर इथे SRAचा विषय जे गेले अनेक वर्ष प्रलंबित आहेत, क्लस्टरचा विषय आहे. क्लस्टर योजना जी आम्ही ठाण्यापासून सुरुवात केली ती क्लस्टर योजना आज मुंबईमध्ये देखील आणली. आता लोकांची मागणी आहे की क्लस्टर योजना जी आहे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राबवली गेली पाहिजे, कारण की घराच्या बदल्यामध्ये घर हे देण्याचं धोरण जे आहे क्लस्टरमध्ये आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा एक इकडे चर्चा होते, त्या चर्चेमधून वेगवेगळे विषय समोर येतात. हे सगळे विषय माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत आम्ही घेऊन जातो. त्याचबरोबर संघटनात्मक ताकद कशी आहे, कशा प्रकारे इकडे तयारी चालू आहे, योजना असेल लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना लोकांपर्यंत पोहोचते का, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत का, पुढच्या 8 दिवसामध्ये अजून किती आपण लाभार्थी बनवू शकतो, या सगळ्यांवरती सविस्तर आढावा चर्चा या बैठकींच्या माध्यमाने होत आहे. ग्रासरूटला पोचता येते, ग्रासरूटचे काय समस्या आहेत, साध्या शिवसैनिकांशी बोलता येतं, पदाधिकाऱ्यांशी बोलता येतं.
सर, तुम्ही